हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल. मी पण आज मस्त आहे आणि खूप खुश आहे <laughs> कारण की मी चालली फिरायला दोन चार दिवसासाठी. खूप वर्षभराचा ताण, टेन्शन आणि घरचे कामं याच्यापासून थोडंसं दोन चार दिवस रिलॅक्स होऊन येते. आता मी कुठे जाणार हे तुम्हाला मी समोर दाखवणारच आहे. तर आम्ही सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्या, माझीच तयारी व्हायची राहिली. ड्रेस वगैरे घालते. प्रवासात ड्रेस अगदी कम्फर्टेबल असतो, साडी वगैरे ते खूप कसं तरी वाटते साडीनी. तर हे बघा, तर ह्या बघा आमच्या बॅगा अजून समोर आहे बाकी. खाणं पिण्याच्या बॉटल, खाण्याचे पदार्थ, कपडे अशा सगळ्या ह्या वस्तू घेतलेल्या आहे याच्यात. पण कुठे गेलं तर न झाडांची खूप हे म्हणजे आपतच येते. तर माझ्या घरी त्या ताई येतात कामाला, त्यांना सांगितलं मी की माझ्या झाडांना अवश्य पाणी टाका. मी आज झाडांना पाणी टाकून चालली, भरपूर पाणी पाजलं त्यांना. <laughs> अर्धा जीव ना झाडामध्येच राहते म्हणून मी कुठे जायला पाहत नाही. तर ठीक आहे, चला तयारी करते आता आणि मग मी तुम्हाला मी कुठे चालली, तो प्रवास, अजून काय जे काही जिथे जिथे जाईल ते मी सर्व तुम्हाला दाखवेल. दादू दादू इकडे पहा. हाय. ये. तू कुठे चालला तू? आ तनू कुठं? तनू घरी आहे, तू कुठं तनू तनू करते? तनू तर नाही आहे. तू कुठे चालला? फिरायला. हा फिर हा फिरायला चालला. अच्छा, छी तसं नाही करू. ती फुलं मस्त आहे या रोडनं. आपल्या घरी नाही लागत एवढे चांगले कागदी फुलं आपण लावले तर. इकडं मस्त आहे, छोटे छोटे झाड आहे पण मस्त छान फुलं.
गाय गाव
वजन वाढणे चालताना घाम लागते,
हे पण आहे.
गुडघेदुखीपासून त्रस्त आहात? स्वस्थ जीवनशैली आणि योग्य आहार नियोजनाकरिता
जवळ आल्यावर घेऊ आपण, तिकडे लागते पहाड. मग का करताय? कानाला बांधून राहिली आई एवढ्या लवकर. एवढ्या लवकर थंडी लागून राहिली का? अरे बाप्पा, थंडी लागत आहे आईले. या रोडनी तर ट्रकच ट्रक आहे.
बहुत ट्रक आहे.
बापरे, किती लोड भरलेला आहे या ट्रक मध्ये.
हरियाणा, हे हरियाणा,
या ट्रक मध्ये पहा किती आहे सामान. काय ड्रम कशाचे भरले तर माहित नाही, एवढे काळे काळे.
हे
कुठं हे ना ड्रम हे रोडचे असन
हो
हे झारखंडचा आहे.
डांबर डांबर
हे ट्रक हा हरियाणाचा ट्रक आहे.
हो, लांब लांब चालले ट्रक. पाय खूपच ट्रक आहे.
डांबरचे
काय लागला टोल नाका आहे का? हा
हम्म.
ब्रेक घेतला आम्ही आता थोडा. काय मिळते ते आहे का नाही कोण हॉटेलमध्ये?
लोक अजून यायचे आहे, दुपारवर राहत असन घर.
हा माहीत. बाबू भूक लागली काय? दादू भूक लागली? कोणीच नाही आहे का कोणी? का मिळेल म्हणते? हा
काय विचारलं फक्त पहिले.
चहा बाकीच नाही काय? हा
हो, असेल ना मेनू काय?
मस्त इथं फोटो लावलेले काय बाहेर. इथे छान मस्त चेअर टाकून आहे.
हम्म, वाव.
हो ना, गार्डन छान आहे इकडे. आणि समोरची काय पराठी आहे का? हो आहे ना, फुलं आले पराठीले इथं.
छान आहे.
वाव, किती सुंदर झाड आहे ना हे, आहे ना, मस्त वाटते. <laughs> अच्छा पडला. मस्त आहे जंगल आहे ना, मस्त वाटते. हे बघा किती छान आहे यांचं गार्डन. मस्त छान रेड रेड कलरचे शोचे झाड आहे हे.
तर आम्ही ना इथे ब्रेक घेतला जेवण करायसाठी. चेहरा बघा दोन तासाच्या प्रवासात कसा झाला. ते स्कूलमध्ये असं जेवण झाल्यानंतर नाही का बाबूला हेड डाऊन करा म्हणते आहे ना, कसं करते बाबू जेवण झाल्यानंतर? हां आराम. <laughs> आराम चालला, जेवला? छी घाणेरडा, टेबलला हात लावून तेच तोंड. आ काय जेवण जेवण केलं ना तू आताच? आपल्या घरचं आपल्या त्या हॉटेलमध्ये काहीच नाही मिळालं. <laughs> चला फिरा, रोडवर नको जाऊ, इथंच फिर. जे जेवण नाही नाही थेगी नाही घ्यायचं. काय आहे ते? <laughs> बाबू चिप्स घेऊन मागत आहे. चिप्स पाहिजे? चिप्स पाहिजे? आहे का इथं चिप्स? कुठं आहे बाबू? चिप्स घेऊन मागत आहे.
दे ना.
चिप्स चिप्स मागत आहे.
दे. मोठे पाहिजे.
गवत कापाचं. ए गवत कापाचं मस्त आहे. गवत गवत कापात झाडाले आकार द्यायचं असं नाही. ए अंगावर उडते. <laughs> अंगावर उडते पण ते झाडाले आकार देत आहे.
आता होता
नाही नाही झाडाले आकार देत आहे ते गवत वगैरे निघालं ना. थांब ना आता माझी मी मोडतो ना ते पैसे. ए राणी ते साबुदाणा चिवडा घ्या एक.
नाही.
हा एक साबुदाणा चिवडा.
साबुदाणा.
हा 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 तुमच्या मागे आहे, तुमच्या मागे. हा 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 तो दादू आता नाही खाऊ तू, आताच जेवण केलं, नंतर खाशील.
त्याच्यात ठेवून दे मग.
हा नंतर नंतर
अरे हे लाल ठेवून दे ना, तर ठेवून दे ना.
बरं राहू दे, नाही म्हणते.
ते काय करून होती हे ते काय घे
लाल माती आहे, लाल माती, लाल माती.
काहीच तर नाही दिसलं लखनीत.
हम्म.
हो ना, लागते काहीच नाही असं समोर नाही का
लखनीत काहीच नाही, नुसते दुकानच दुकान, मार्केटच मार्केट आहे
दुकान मार्केट आहे.
असं समोर.
हे लागती होय का?
हो लाखनी.
अच्छा.
नाही, मुरमाडी
ग्राम मुरमाडी होय
नाही
ग्रामपंचायत कार्यालय मुरमाडी म्हणते बा.
म्हणलं ना, मुरमाडी होय.
ते लाटणीच आहे.
ग्रामपंचायत कार्यालय मुरमाडी. लाखनी पुढं असं.
लाखनी समोर असं लाखनी बस स्टॉप तर दाखवलं तिथं.
लाटणीच आहे. लाटणीच आहे.
हम्म, बस स्टॉप पण असा आहे, आरो काढून होता ना.
हो. केळस केळा इथं बस स्टॉप आहे ना जवळ, म्हणून असं. आपली हिंमत नाही होऊन राहिली काढायची.
काय काय
का बरं इथं एवढं जाम झालं होतं माहित नाही.
माहित कुठवर होतं.
एकदाचा आला रे बा जेवणाचं ठिकाण. बलधाबा आहे ना राणी? बलधाबा छान वाटते इथं, छान आहे dhaba.
बल बल
आता आम्ही इथे जेवण करू.
जाऊ रे.
किती वाजले आता? म्हणजे नाही नाही मग ते हा लहानासाठी कशाला द्यायचं, लहानसाठी नाही.
मोठी लहान झाली.
हो.
आम्ही ना ह्या बल dhaba रेस्टॉरंट आहे, पंजाबी रेस्टॉरंट, तिथे थांबलेलो आहे आता. आणि बघा किती छान नजारा आहे ह्या रेस्टॉरंटचा. वा, मस्त. केळीचे केळीचे झाड आहे का राणी? थांबणं जाऊ नको ना. हो. दादू ये ना फोटो काढ ना.
नाही म्हणते.
बरं माझे काढ, नाही काढत ते तर काढ माझे. जेवण पण आहे, पण आता नाश्ताच करणार आम्ही. पहा ऊन लागत आहे. आणि हा dhaba आहे, धाब्यावर थांबलो आम्ही. बघा किती सुंदर नजारा आहे. वा, किती मस्त वाटते ना.
हा.
काय मसाला पापड.
हम्म.
दादू मसाला पापड खाताय? आ असं जमके.
तू लावला नाही का मॅडमने? पाठवला नाही का?
तो बैल कसा झाला हो कसा दिसतो.
थांब, ग्लास मागून येतो छोटी वरून. आहे ना, आहे ना.
वाव, किती मस्त लोणचं आहे. पराठ्यासोबत खा लागन. बापरे, आई तर लोणचंही खाऊन राहिली वाटते.
आहे आहे बाबू, थांब, ग्लास आहे.
मस्त छान भरणीच भरून आहे इथं.
हम्म.
आम्ही ना आतमध्ये बसलो आधी आणि तिथून पुन्हा बाहेर आलो, कारण बाहेरचा व्ह्यू छान आहे.
ग्लास
हे बघा, आम्ही इथे बाहेर बसलो.
आणणार आणि तिथून एक उचलू ना. प्लेट दे रे.
दही आहे तुमच्या ह्याच्यात? हे घ्या राणी साखर.
माझा आलू पराठा, आईने काय घेतला पनीर पराठा. राणी तू पण आलू पराठा घेतला ना? चुकून नाही का फोटोवर होती न बोलली एवढं <laughs> लक्षात नाही.
हे घ्या ना. पनीर पराठा घेतला.
आणि हा व्हेज पुलाव कोणी घेतला? हम्म, मस्त गरम गरम आहे. दादू आरामानं खा, गरम आहे. हा,
ते दे.
मेन गोष्ट म्हणजे हॉटेलमध्ये स्वच्छता खूप चांगली आहे, म्हणून आम्ही इथे आलो.
हम्म.
कसा आहे राणी पराठा? छान आहे ना? मस्त, एक नंबर.
दोनही आहे, म्हणजे आलूचाही चांगला आहे ना आहे.
हम्म हम्म छान आहे. दही पण मस्त आहे, मस्त छान आहे दही.
पुलाव ना जरा जास्त तिखट होता. पराठे वगैरे छान होते, पण पुलाव जास्त तिखट होता.
त्या पाणी
आणि आता आला चहा. चहा कुठे ठेवला?
एकच पाहिजे ना? हा हा
हो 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 अर्धा अर्धा.
हा बरं.
हो राणी चहा थोडा घ्या, थोडा थोडा. तू पेत आहे का ग?
हो, थोडूसा बस.
ठेवतो ठेव. चलो चल.
मस्तपैकी चहा, त्याच्यानंतर पुढील प्रवास. आता ए हे या बटनचं नव्हे झाकण, हे या बटनचं या बटन लावून राहिली मी. छोट्या बटनचं झाकण मोठ्या बटन लावून राहिली, ते काही लागून नाही राहिलं.
हा, अजून अजून बोला का?
आता आम्ही आधी जाणार आहे छत्तीसगड आणि तिथून परत आम्ही पुन्हा महाराष्ट्रात येणार आहे वापस.
अजून एक पाणी बॉटल और पाणी बॉटल. हो.
झाला का? पाहिजे का अजून चहा कोणाला?
नाही, मला बस एवढाच.
झाला होते तेवढाच.
हा हो.
आता चहा पिते.
पुलावनं तोंडाचे हाल केले. चहा पाय कसा झोमते त्यांनी.
हा हो, तिखट याच्यावर ना चहा जास्त अजून म्हणजे गरम कसा तरी वेगळाच वाटतो. तर किती वाजले? चार चार वाजले आणि आता मी चहा पित आहे. स्टीलचे कप. चहा पण मस्त आहे.
झाकण झाकण चालले रे.
या तुम्ही पण चहा प्यायला.
कुठे कुठे?
हां, छान आहे चहा, आहे ना?
तिथचा नव्हता म्हटला त्या ढाब्यावर.
मस्त चहा आहे. हम्म, छान आहे चहा.
मी ओला होते.
ए राणी, काढ त्याच्यातले पैसे पर्समधले. किती आले म्हटलं? सहाशे वीस. वीस रुपये चिल्लर नसन, वीस रुपये चिल्लर नाही आहे.
हा, असं आहे. जाऊ दे त्याला.
पाचशे रुपये दे.
हा.
हां, नाही थांब, तो आणते.
देऊ
किती दिले का? हजार दिले ना त्याला? ते मग लवकर.
पण छान होतं चहा.
चहा चांगला आहे, पण मी जास्त घेत नाही ना. मी घरी पण नाही घेत जास्त चहा. त्याने पैसे पहा बरोबर दिले. किती दिले
साठ, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
आहे बरोबर?
ऐंशी.
दे माझा. आता माझी आवडती वस्तू दे, सोप सुपारी. <laughs> आवडती वस्तू दे बा म्हणतो, सोप सुपारी.
कुठे आहे सुपारी?
चला.
चला चला, वेळ होते मग. दे ग ते पैसे, राहू दे मला सोप सुपारी दे.
चल.
पैसे टाक मागच्या ह्याच्यात. राणी दे बरं थोडीशी सोप याच्यातली हातावर. हे पण दे खडी साखर थोडीशी दे, तेवढी नको. बस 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 बस, जास्त झाली. चला,
हे घे.
ठीक आहे.
हे इथं बाजूला आहे दुकान.
हे इथंच आहे ना बाजूचा टायर वायर.
हा ना, आमची गाडी पण पंक्चर झाली. गाडी कशी पंक्चर झाली पहा आता. इथे ना मधातच आमची गाडी पण पंक्चर झाली आणि अजून एक दोन तास लागणार आहे आम्हाला.